वाचते का?
नमस्कार तात्या, नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? जेवण झाले का? वहिनी नमस्कार नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण.
कोण आहे?
आरतीताईचं आगमन झालं. आरतीताई लाईक.
पाटील दादा, पाटील दादा आहे ना?
पाटील दादा.
आणि मग?
पाटील दादा नमस्कार नमस्कार. अर्चना आरतीताई म्हणतात नमस्कार दादा वहिनी. नमस्कार नमस्कार आरतीताई.
जेवण झाले का? हो, जेवण झाले. माहित ना कॅमेरा.
तू काय इंद्राची अप्सरा आहे का एवढी?
आरती ताई म्हणतात झोप.
तिने पान खाल्लं होतं का, तर खाली निघत होतं फार. एवढी तिची तेजस्वी होती, जबरदस्त, एवढी गोरी होती ती. वरून तिने पान खाल्लं का, तर शरीरात येतपर्यंत ना तिचं पान दिसत होतं खाली.
मग आरती
एवढी अप्सरा आहे का तू? नाही माय नका करू.
ना. नका नाही, ते वाचता नाही येत मला.
हम्म.
आणि आरतीताई म्हणतात सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आरतीताई म्हणतात झोपले काय? नाही नाही आरतीताई. आणि आरतीताई म्हणतात सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. गप्पा बास, वहिनीला बोलू नाही.
<laughs>
बघा ना आरतीताई, तुमचं भाऊ कसं बोला त्या टोचून टोचून बोला त्या वहिनीला टोचून. आणि आरतीताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद आरतीताई. आत अजिबात बोलायचं नाही.
हो का? बर, नाही बोलत.
<laughs> ताई साहेब, स्वयंपाक झाला का आरतीताई? आरतीताई म्हणता खासदार वहिनी बोलायचं नाही. <laughs> Thank you, thank you. आणि आपल्या ज्या गजानन दादांचं आगमन झालं. गजानन दादा म्हणतात वहिनी नमस्कार वहिनी साहेब नमस्कार नमस्कार.
जनार्दन दादा आहे.
जनार्दन दादा.
गजानन नाही, जनार्दन दादा. हो.
आणि आरती सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
त्यामुळे मी म्हणलं का माझ्यापाशी तू दररोज बसत जा, म्हणजे तुला बी थोडं लोकेशन भेटेल माणसाचं. कमेंट वाच, कमेंट वाच पुढे पटापट.
गिफ्ट झाले आहे, जेवण करायचं आहे. हो का? सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
गजानन, जेवण झालं का?
आरती म्हणतात दादा नमस्कार, नमस्कार दादा.
जनार्दन दादा, जेवण झालं का? बाबा कुठे?
हं? दादा नमस्कार, नमस्कार. आरतीताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि आरतीताई म्हणतात जेवण नाही अजून. हो का? काय भाजी केली आरतीताई? माझं डोळ्याचा अंकात. आरतीताई म्हणतात सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
फेस घ्यायची कधी लाई फेस घ्यायची.
मग बसा फेसमध्ये, मी आले सर.
वाच कमेंट. वाच कमेंट वाच. ऐका ना, आता वहिनीला कमेंट वाचायला येतो, तुम्ही नका लोड घेऊ काय टेन्शन घेऊ नका. तुमच्या वहिनीला कमेंट वाचायला येतो. शेवटी तुमचा आम्हाला दबदबा आहे. तुम्ही म्हणले ना गप, तर मला आता बाजूला सरकावं लागेल. शेवटी तुमचं राज्य आहे, त्याच्यामुळे मी आपला गप बसतो नाही यार. वहीन कमेंट वाचते ना आता.
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद आरतीताई.
वाचा, मी बसतो इकडे, वाचा.
भात नवऱ्याला पाटलाला पूजेसाठी आहे म्हणून डाळ भात.
हो का?
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद.
कमेंट वाच, पटापट कमेंट वाच, कमेंट वाच आणि लाईक करा सर्वांनी.
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आरतीताई.
नाही का? तिचे व्हिडिओ एकच नंबर आहे, टॉप आहे.
जेवण झाले नाही. जेवण आत्ता हो का?
जय दादा, हो का? Thank you.
Supporting comment केल्याबद्दल धन्यवाद आरतीताई. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद आरतीताई.
फेस घेऊन येतो. हा सर, फेस काही घेऊन तो. ऐका ना, व्हिडिओ एडिटिंग ज्या वेळेला तुम्हाला ना, ऐका, हिंदी व्हिडिओ आहे ना व्हायरल नाही होत. ऐका, हिंदी व्हिडिओ व्हायरल होत नाही, कॉमेडी व्हिडिओ टाका अर्धे ताई तुम्ही. खरंच जर आपल्याला मनापासून जर यूट्यूबला जर हे करायचं म्हणलं ना, तांद्याचं जर म्हटलं ना, तर कॉमेडी व्हिडिओ टाका, एकच नंबर चालतात.
डाळ भात नांगरला पाटलांना जेवण आहे.
कंटेंट घ्या त्याला चांगले व्यवस्थित आणि कोणत्या टायमाला टाकायचा तो टाका.
म्हणून डाळ भात.
पण हिंदी व्हिडिओला आहे ना यूज नाही भेटत. आता तुम्हाला सांगतो, माझे मी मी जर टायटल लावलं ना, ऐका ना, माझं आहे ना, मी चॅनल आहे का, जे वेळेला आता माझा हा आहे Tatyabhau Ravade, तर मी का दुसरा सेपरेट चॅनल आहे का हिंदी सॉन्गसाठी सेपरेट मी काढणार आहे.
गजानन दादा म्हणतात 3 नंबर लाईक डन. आरती काय म्हणतात?
पण त्याच्यात नुसती ना हिंदी सॉन्ग आणणार आहे आणि हिंदी टायटल मी लावणार आहे. आता आता माझं कसं आहे तुम्हाला सांगू का, माझं व्हिडिओ हो, माझं कसं आहे माहिती आहे का?
अमोल दादा नमस्कार. अमोल दादा म्हणतात तात्या भाऊ हिरो दिस नमस्कार.
माझं कसं आहे माहिती आहे का, हिंदी आता आपण काय म्हणतो, आता मराठी लँग्वेज आणि मराठी लँग्वेज जर म्हणलं ना, तर आपले ब्लॉग आता माझे शेतीतलं असतात आणि टायटल मराठी म्हणजे आपलं जे शॉर्ट व्हिडिओ आहे का ते कॉमेडी असतात. ऐका, मग वॉच टाईम तिथं भेटला जातो आपल्याला. आणि खरंच जर आपल्याला आता ताकद लावायची असेल तर आपल्याला खरंच हे करायचं असेल तर म्हणून तुम्हाला सांगतो. आणि ही तुम्ही जर केलं तर एक नंबर चांगलं होईल. कारण का माहिती का, कोणी असं कोणाला सांगायला एवढं हे नाही. आणि मी सांगतो हे भावाच्या नात्याने मी सांगतो. कारण काय होतं माहिती आहे?
येईन लगेच लाईव्ह चालू करा. हे काय होतं माहिती आहे का? तुम्ही आम्ही तुमच्या लावलं होतं, तुम्ही जर असं मूर्खपणा जर करत असाल, काय फायदा त्याचा? हं? लगेच येईन लाईव्ह. तुला अधिकार दिलाच कोणी लाईव्ह चालू करायला? आणि तुला करायचं ना, तू आपलं कर.
मरू द्या काय
पण माझ्या लाईव्हला यायचं नाही सांगून ठेवतो. तुझ्या लाईव्हला मी जाणार नाही. माझा लाईव्ह चालू सांगतो, तिकडे लाईव्ह चालू करतो मी. तू काय हं?
मरू द्या.
काय झालं?
घेतल्या पण ते याय ना ऑप्शन, तर त्याला काय करता?
नेटवर्क घेऊन जाते का? हे असं होतं. नाही, किती बारा सांगितलं मी त्यांना का तू लाईव्हमध्ये फोन नको करू. समजत नाही काही.
नाही ना आलं. आता उचलायच नव्हता लागत त्यांना.
नाही उचलला तुला राग येतो आणि तू पण तुला कळत नाही का काही गोष्टी? तुला नंबर देऊन ते माझ्या लाईफचं काय घोटाळा बिघाड झालं, मग काय करायचं? झक मारायची नाही.
कट करा आणि व्हिडिओ चालू.